सात खंडातील सातही शिखरं आता पूर्ण झाली होती. एका दृष्टीने तसं पाहिलं तर आमचं स्वप्न पूर्ण झालं होतं, पण कुठेतरी मनात एक खंत, म्हणजे अशी खंत वाटत होती की गेल्या वेळी एव्हरेस्टवर पोहोचूनही मी भारताचा झेंडा फडकावू शकलो नव्हतो आणि तिथे फोटोही काढता आले नव्हते, कारण फ्रॉस्टबाईट झालेला होता. आणि त्यामुळे असं वाटत होतं की परत एकदा एव्हरेस्ट करावं, कारण गेल्या सहा महिन्यामध्ये माझं अतिशय अवघड समजली जाणारी दोन शिखरं जी देनाली आणि माउंट विन्सन ही झाली होती, त्यामुळे थोडा आत्मविश्वास पण वाढला होता. तर ही खंत मी माझा मुलगा शंतनू आणि गिर्यारोहक, ज्येष्ठ गिर्यारोहक सुरेंद्र शेळके यांच्याजवळ मी बोलून दाखवली.
ज्यावेळेस मला बाबांनी विचारलं की त्यांना एव्हरेस्ट शिखर परत सर करायचं आहे, तर तेव्हा तर मला खूप टेन्शन आलं, कारण या वयात एव्हरेस्ट सर करणं हे खूप कठीण काम होतं आणि भारतातून या वयात कोणीच शिक एव्हरेस्ट शिखर सर केलं नव्हतं. सो त्यांना मी विचारलं की तुम्हाला एव्हरेस्ट परत का करायचं आहे, कारण या प्रश्नाचं उत्तर मला मिळणं हे खूप गरजेचं होतं. सो ते बोलले की दोन हजार एकोणीस साली जेव्हा एव्हरेस्ट सर केला तेव्हा त्यांना त्यांना भारताचा झेंडा फडकवता आला नव्हता आणि खाली उतरताना दुर्दैवाने त्यांना आईला तिथेच सोडून यावं लागलं होतं. आणि त्याच वेळेस त्यांनी आईला तिथे प्रॉमिस केलं होतं की ते एव्हरेस्टवरती परत येतील आणि तिच्या वतीने एव्हरेस्ट शिखर सर करून ते तिला श्रद्धांजली अर्पित करतील. आणि गेल्या तीन चार वर्षात त्यांनी जी अपार मेहनत घेतली होती बाकीचे जे उरलेले शिखर होते ते सर करण्यासाठी, ती मी डोळ्यासमोर पाहत होतो. फिजिकली असू दे, मेंटली असू दे, ते कम्प्लिटली स्ट्रॉंग होते. आणि मला त्यांच्याबद्दल पूर्ण खात्री होती की आत्ताच्या एक्सपिडिशनमध्ये दुर्दैवाने काही संकट आले तरी ते सुरक्षितपणे त्याच्यातून परत येतील. सो मी त्यांच्या विचारांशी सहमत झालो आणि त्यांना एवढंच बोललो की एव्हरेस्ट शिखर सर नाही झालं तरी चालेल, पण तुम्ही सुरक्षित वापस या.
आज ज्या ठिकाणी आपल्या पत्नीचा मृत्यू झालाय त्याच ठिकाणी पुन्हा जायचंय, तिथं काय होऊ शकतं का? पण त्याच्यावरती उत्तर होतं की आज इतक्या कमी वेळेमध्ये त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने हँडल करत आणि त्यांच्या मागं त्यांची ताकद होती, त्यांचं स्वप्न होतं, ही खूप मोठी गोष्ट होती. त्यांनी ती गोष्ट असल्यामुळे केवळ त्याच्यावरती त्यांनी मला असं वाटतं की इझिली मात केली आणि त्यामुळं मी मला वाटतं की यांनी करायला हरकत नाही. पण दुसरी गोष्ट की खरंच केलं पाहिजे का, की का केलं पाहिजे? कारण आमच्या फील्डमध्ये कसं आहे की अनेक लोक एव्हरेस्ट करतात, अनेक खोट्या पद्धतीने एव्हरेस्ट केलं म्हणून सांगतात, परंतु यांना फक्त यांना फोटो न काढता काढता आल्यामुळे त्यांचं एव्हरेस्टचं सर्टिफिकेट त्यांना मिळू शकलं नाही. ही दुर्दैवी बाब होती. पण आज आम्हाला जर कोणी विचारलं की बाबा तुम्ही एव्हरेस्ट केले तर तुमच्याकडे काय त्याचा कोई एव्हिडन्स आहे का, तर आपल्याकडे तो एव्हिडन्स नाही. मग ती गोष्ट आपल्याला कुणी असा उलटा प्रश्न विचारणं आपल्याला ते योग्य वाटलं नाही. म्हणून ती एक गोष्ट होती की आज आपल्याला सर्टिफिकेट हवंय, त्यासाठी एक त्यांनी करणं गरजेचं होतं. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची अशी होती की आज आज आपल्याला आपल्या फील्डमध्ये असा एक साठ वर्षाचा तरुण माणूस ज्यांनी सातच्या सात माउंटन कंप्लीट केले असा एक माणूस जर असेल आणि जो अतिशय जेन्युइन आहे, कुठलंही खोटं नाटक, ड्रामा, नाटक न करणारा, अशा आपल्या फील्डमध्ये जर एक माणूस आला तर आपल्या येणाऱ्या जनरेशनसाठी, या पुढच्या पिढीसाठी तर हे सगळ्यात उत्तम उदाहरण होऊ शकतं. आणि हे ह्या एकमेव लालचेने कदाचित माझ्या तोंडून निघालं की नाही, तुम्ही ते केलं पाहिजे.
तर त्यांनी माझी व्यथा समजून लगेच होकार दिला. आता घरूनच होकार मिळाला, परवानगी मिळाल्यानंतर मग मला एकदम बळ मिळालं आणि मग मी माझा सराव परत जोमाने चालू केला.